Shri Swami Samarth. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. आणि आज आहे दीप अमावस्या. तुम्हाला दीप अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि जिवतीच्या सुद्धा. आणि जिवतीची पूजा केली जाते आजच्या दिवशी आणि दिव्यांची पूजा केली जाते. तर इथे बघा मी जिवती काढत आहे. आमच्याकडे तेवढं म्हणजे दिवे वगैरे जास्त नाही जाळत, म्हणजे जाळतात म्हणजे लावतात दिवे तेवढे नाही, म्हणजे लोक खूप लावतात दिवे, तसं नाही आहे आमच्याकडे. मेन आमच्याकडे जिवतीची पूजा अशी ह्या टाईपची केली जाते. तर इथे बघू शकता मी पानं घेतलेले आहे, आपले फुलाच्या झाडाची हिरवे पानं घेतले आहे, त्याने छान सारवून घेत आहे जिवती. इथे देवांची वगैरे आंघोळ वगैरे करून दिलेली आहे, आंघोळ झालेली आहे देवांची. आणि आज आहे दीप अमावस्या, तर दिवे वगैरे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर मी सध्या एकच दिवा लावणार आहे, नंतर संध्याकाळी बाकीचे दिवे लावणार आहे. तर इथे बघू शकता आपल्या घरी एवढेच फुलं निघाले आहे, कारण की ना झाडावर अळ्या लागलेल्या आहे, माहीत नाही का बरं, त्यामुळे नाही का ते पूर्ण फुलं पानं खाऊन घेत आहे, त्यामुळे जास्त फुलं लागत नाही आहे. तर आता मी औषध बोलवलेली आहे, तर ती टाकणार झाडावर. आणि सकाळीच काका आले, जिवती देऊन गेले. आणि ह्या जिवतीच्याबद्दल त्यांना तांदूळ किंवा गहू डाळ नाही तर मग मी 10 रुपये देऊन देते. मी 10 रुपये देऊन दिले आणि अशा 2 जिवत्या मला मिळालेल्या आहे. हे बघा इथं असं सारवून घेतलेलं आहे आणि ओलंच आहे. तिथे तांदळाच्या पिठाने मस्त मी असे चौरंग मांडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यात मी तांदळाच्याच पिठाने 5 बावल्या काढून घेतलेल्या आहे, त्याची पूजा करून घेतलेली आहे. आणि जिवती इथे एक लावत असते जिवती, आणि एक जिवती आपल्या समोरच्या दरवाजाला लावून घेते. तर बघा देवाची मांडणी वगैरे झालेली आहे आणि मला मंदिर करायचं आहे, पण माझ्या घरचं थोडंसं फर्निचरचं काम राहिलेलं आहे, त्यामुळे मंदिर राहिलेलं आहे. आणि मला तर मंदिर तेव्हा म्हणजे मंदिरापेक्षा असे खुले देव खूप छान वाटतात, मोकळे सगळं मोकळं वाटते. आणि इथे मी एक दिवा लावून घेतलेला आहे, कारण की आज आहे दीप अमावस्या. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आज दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे जिवती आणि आमच्याकडे जिवतीची पूजा करतात आणि जिवतीसोबतच आज आहे friendship day. Happy friendship day तुम्हा सर्वांना. तर पूजा वगैरे झालेली आहे. तर बघू शकता पूजा वगैरे झालेली आहे आणि फुलं कमी भेटले, घरी जे फुलं भेटले मी तेच चढवले, कारण की उद्यासुद्धा फुलं आणणार आहे. उद्या आहे सोमवार. तर अशी जिवतीची पूजा करतात आमच्याकडे. तुम्हाला दिसत नसणार, ह्याप्रमाणे तांदळाचं पाणी करून घेतात आणि ह्या पाण्याने इथे लेपन करतात. छोट्या छोट्या म्हणजे 5 बावल्या काढलेल्या आहे. तुम्हाला जिथे हळदी कुंकू लावलेले दिसत आहे तिथे 5 बावल्या काढलेल्या आहे आणि त्या देव्या म्हणून पूजल्या जातात आणि त्यांची पूजा केली जाते. तर अशी ज्योती लावून घेतलेली आहे. तिथून कापसाचा तेलाचं तेल असं सोडलेलं आहे. ह्या प्रतीने करतात आमच्याकडे ज्योती. आणि इथे दिवा लावून घेतलेला आहे. आज आहे दीप अमावस्या, तर इथे दिवा लावून घेतलेला आहे आणि बाकीचे दिवे मी संध्याकाळी लावणार. तर अशी पूजा झालेली आहे. इथे करत आहे स्वयंपाकाची तयारी. ते हे व्हाईट म्हणजे चणे आहे, घरचे चणे आहे, आत्याकडून आणलेले होते. तर हे आपले गावातले शेतातले चणे आहे. व्हाईट चणे म्हणतात त्याला, व्हाईट आहे म्हणजे पिवळे. तर ह्या चण्यांची मी भाजी करून घेत आहे. तर बघू शकता उकडून घेतलेले आहे चणे आणि त्यामध्ये मी आलूसुद्धा उकडलेले आहे, टमाटरसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे. तर बघू शकता. आणि काय मी मसाला नाही टाकत म्हणून मी आलू टाकलेला आहे. आलूनी आपली ग्रेव्ही ठीक येते, त्यामुळे मी आलू टाकलेला आहे. आणि इथे कापलेला आहे कांदा, कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि कांद्याची फोडणी टाकणार आहे. आणि टमाटर त्याच्यात म्हणजे अगोदरच टाकलेला आहे मी. इथे कणिक मळून घेतलेली आहे, पुऱ्या करणार आहे. आणि आता मी भात माळून घेते त्याच कुकरमध्ये. तर चला मग. तर बघा हे सकाळचं आहे आणि मी सध्या पुरी आणि भाजीच घेतलेली आहे, बाकीचं मी नंतर घेणार आहे. तर नैवेद्य वगैरे चढून दिलेला आहे आणि संध्याकाळी मम्मीकडे जायचं होतं म्हणून दिवे वगैरे लावून मग संध्याकाळी मम्मीकडे आली. तर मम्मीकडे पण ज्योतीची पूजा रात्री केली जाते, आम्ही सकाळी करतो, मम्मी संध्याकाळी करते. तर मम्मीकडे होतं हे बनत आहे आपले लाकुरीचे वडे, खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. हे लाकुरीचे वडे बनत आहे. आणि मम्मीकडे जेव्हाही देवपूजा वगैरे राहते तर तेव्हा मम्मी लाकुरीचे वडे बनवतात. त्यांच्याकडे म्हणजे आहे पुऱ्या वगैरे आणि हे लाकुरीचे वडे वगैरे असे बनवले जातात. तर इथे बघा मस्त वडे होत आहे तयार आणि मस्त क्रिस्पी क्रिस्पी वडे झालेले आहे आणि खमंग खूप छान सुटलेले आहे. तर इथे बघा मी केलेले आहे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. 5 अगोदर पूजा करायची आहे, त्यामुळे 5 पुऱ्या आणि 5 दिवे करून घेतलेले आहे. तर याला आता तळून घेणार आहे. आणि इथे मम्मीने केलेले आहे खीर, शेवड्यांची खीर आहे, ही खीर केलेली आहे गोड. इथे भात आहे कुकरमध्ये, इथे कढी आहे आणि इथे आहे वरण, इथे आहे वरण, वरण करून घेतलेलं आहे. आणि इथे आहे मिक्स व्हेज सुकी केलेली भाजी आणि सुकी भाजी छान लागते पुरीसोबत. तिथे मिक्स व्हेज केलेला आहे मम्मीने, मिक्स भाजी.
तर अशा प्रकारे डिनर झालेलं आहे आणि इथे पुऱ्यासुद्धा तळणं सुरू आहे. तर मला तर भूक लागून गेलेली आहे, पण पूजा झाल्याशिवाय जेवू नाही शकत आपण. तर पूजेचं बघू शकता तुम्ही, वेगळं काढलेलं आहे मम्मीने. तर इथे पूजेची तयारी सुरू आहे घरी. तर मम्मीलासुद्धा देवपाठ करायचा आहे. तुम्ही सजेस्ट करा कसा देवपाठ करणार आहे. मम्मीकडे खूप मोठी जागा आहे, तर मम्मी खूप मोठं देवपाठ करायचा विचार केलेला आहे. पण ते कसं आहे, जेव्हा वेळ येते तेव्हाच होते सर्व कामं. तर ते तसंच आहे, जेव्हा वेळ येणार तेव्हाच ते काम होणार. कारण की मम्मीकडे बाकीचं फर्निचरचं काम झालेलं आहे, फक्त मंदिराचं काम राहिलेलं आहे. तर मम्मीचे एवढे सारे देवा आहे, तर बघू शकता. आणि मम्मीकडे खूप छान चाफ्याचे फुलं लागतात. मोठं झाड आहे मम्मीकडे, चाफ्याचं झाड आहे खूप मोठं. तर आणि सकाळी काय करतात, बाया 5 वाजताच तोडून घेऊन जातात. आम्ही उठाचच राहतो आणि सकाळीच फुलं वगैरे तोडून नेतात. तर इथे बघू शकता तुम्ही, सगळं देवाचं म्हणजे सामान मम्मीने आणून घेतलेलं आहे एका ठिकाणी. आणि पप्पा आता पूजा करणार आहे, कारण की सगळं सामान आणून ठेवलं तर कसं कसं होते, म्हणजे धावपळ होत नाही. आणि ती बघू शकता तुम्ही देवारा आहे आणि इथे देवारामध्ये पूजा केली जाते, पूजा मांडली जाते. सगळ्यांची आपापली पद्धत असते, सगळ्यांचं रूल वेगळा असतो, असं राहते. आणि तुम्हाला माझा हा छोटूसा जिवतीचा ब्लॉग, मी दीप अमावस्येचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.
When star falls into the sky, the summer was alive.